नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे रिअल सोयाबीन बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील ओसा व किसान मित्र शेतमाल खरेदी केंद्र लातूर येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज सोयाबीनला चार हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल सोयाबीनला भाव मिळत आहे. ओसा येथे आज सोयाबीनला चार हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल ओसामध्ये आज सोयाबीनला भाव मिळत आहे. या ठिकाणी दहा रुपयांनी किंचित वाढ होताना दिसते. मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.